हॅलो फ्रेंड्स, कल्याणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी दोडक्याच्या भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनलाही करून देऊ शकता किंवा आपण ज्यावेळेस डाळ वगैरे करतो त्यावेळेस. तर इथे मी दोडका स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. याप्रमाणे चिरून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्याही फोडी करू शकता. तर इथे पॅन आपलं जे मी पातेलं घेतलेलं आहे त्यामध्ये तेल गरम होत ठेवलेलं होतं. त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहे मी, जिरे टाकून घेणार आहे आणि आपण लसूण जो आहे तो बत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. ठेचलेला लसूण आपण टाकणार आहोत आणि तो आपल्याला गरम झाला की त्याच्यामध्ये आपण लगेचच दोडका टाकून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि जो दोडका आहे तो आपल्याला व्यवस्थित जो आहे तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं की दोडका व्यवस्थित तेलात परतला गेला की दोडका जो आहे तो मस्त शिजतो, पटकन शिजतो आणि जो त्याचा हिरवा कलर आहे तो तसाच राहतो. तर परतलेला आहे, त्यामध्ये आपण आता लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. एक चमचा मी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा आपला घरचा जो काळा मसाला आपण घरी बनवलेला असतो तो टाकून घेतलेला आहे. हळद टाकलेली आहे मी इथे आणि हिंग टाकून घेणार आहे थोडासा. आणि चवीनुसार आप आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हे जे आपण लाल मिरची ते टा लाल मिरची पावडर टाकलेली आहे ते सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हरभऱ्याची डाळ जी आहे ती भिजत ठेवलेली होती. आपल्याला भाजी करायची आहे त्याची पंधरा ते वीस मिनटं अगोदर आपल्याला डाळ जी असते ती भिजवून घ्यायची असते. अशा प्रकारे भिजवून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. पाणी आपण खूप जास्त टाकायचं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपल्याला ही भाजी जी आहे खूप पातळ बनवायची नाही आहे, अगदी खेटून रशी ठेवायची आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला. तुम्ही बघू शकता खूप जास्तही पाणी नाही आहे. तर आपण आता ही व्यवस्थित भाजी जी आहे ती शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे, पण आपला दोडका जो आहे तो शिजलेला नाही आहे. त्यामुळे आपण आणखीन पाच मिनिट पाच ते दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया आपली भाजी. तर पाच मिनटं झालेली आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो खूप फास्ट करायचा नाही आहे, मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपला दोडका जो आहे तो व्यवस्थित अशा प्रकारे मऊसूत असा शिजला गेलेला आहे. तर आपण यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि गॅसचा फ्लेम आता बंद करून टा करूया आपण आणि भाजी व्यवस्थित मिक्स करूया. आता यामध्ये आपल्याला दाण्याचं कूटही टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दाण्याचा कूट, शेंगदाण्याच्या कूटने काय होतं की भाजीला थोडंसं टेस्ट येते आणि घट्टसरपणा येतो. आपण तशी खूप जास्त रशी केलेली नाही आहे भाजीला. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपली दोडक्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप मस्त झटपट ही तयार होते. तुम्ही ही टिफिनलाही मुलांना देऊ शकता. आणखीन थोडीशी घट्ट करून तुम्ही टिफिनलाही मुलांना देऊ शकता किंवा घरीही आपल्याला तुम्ही भाज्यांबरोबर आपण ही नक्कीच करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.